बदलापुरात दोन गटात फ्री स्टाईल हाणामारी झाल्याची घटना घडली आहे. या हाणामारीचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झालाय. badlapur पश्चिमेच्या मांजर्ली परिसरातील पाटील नगर भागातला हा व्हिडिओ असल्याचं सांगितलं जात आहे. या व्हिडिओमध्ये काही तरुण पुरुष आणि महिला यांच्यामध्ये काही कारणावरून हाणामारी होत असल्याचं पाहायला मिळतंय. मात्र हा वाद नेमका कशावरून झाला ही माहिती अद्याप समोर येऊ शकलेली नाही. दरम्यान याबाबत badlapur पश्चिम पोलिसांना विचारलं असता सदर भागात पोलीस जाऊन आले, मात्र तिथे कोणीही आढळून आलं नाही. तसंच याबाबत अद्याप पोलीस ठाण्यात कोणतीही तक्रार दिलेली नाही, अशी माहिती वरिष्ठ पोलीस निरीक्षक अनिल थोरवे यांनी दिली आहे. Ekmat news, Badlapur.
Digital बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला इंस्टाग्राम आणि फेसबुकवर फॉलो करा, यूट्यूबवर सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी 6384040404 या क्रमांकावर कॉल करा. बातमी म्हणजेच ekmat news.